जय शिवराय सगळ्यांना आता नीता हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये परंतु काही बातम्या बाहेर यायला लागल्या निवडणुकीबद्दल असं सांगितलं आहे मी तसं सांगितलं आहे किंवा कोणाची स्तुती करतोय याची करतोय त्याची करतोय असं अजिबात काय नाही आहे आता एक आहे याला राजकीय लोकांना काय यांना एक बदेक डोके झाले त्यांचे ते सम्रम बस विनाकारक शब्दाचा गैरार्थ करते फक्त शब्दाचा गैरअर्थ काय यांचं काय म्हणणं आहे हे दरांगी पाटील म्हणले मा आणि आघाडी आपल्यासाठी सारखीची ते हसत म्हणतय मी नाही का आपण हसत उघडून लावल्यासारखं नाही म्हणत त्या एखाद्याला हो आमच्यासाठी महायुती आघाडी सारखेच येत कारण त्या म्हणण्याचा अर्थ असा आहे महाविकास आघाडी आणि महायुती हे सारखेच येत या म्हणण्याचा उद्देश माझा असा होता की हे सारखेच येत यांनी आमचं दोघांनी वाटलं केलेलं दोघांनी पण दोघांसाठी तर मी आज नाही दोन महिन्यापासून म्हणतोय मायबाप मराठ्यांना दोन महिन्यापासून या दोघांनी काय कल्याण केलं आपलं दोघांनी वाटलं केलं फक्त मी हे सांगतोय प्रामाणिकपणानं की मी या निवडणुकीत नाहीये त्यामुळे मी कोणाला पाठिंबा देऊ शकत नाही ना मी कोणाला राहा म्हणू शकतो ना कोणाला पाठिंबा आहे नाही दोन्ही नाही म्हणू शकत ना आपण कोणी अपक्ष उभा केलाय कोणाला पाठिंबा दिलाय मी फक्त एवढं प्रामाणिक मतानं माझ्या समाजात सांगितलेलं आहे सगळ्या स्वर्यच्या अंमलबजावण्याच्या बाजून कुणबी आणि मराठा एकच या बाजून जो राहील त्याला सहकार्य करा मग तुम्ही कोणालाही करा असं मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आजच नाही कोणालाही करा कोणालाही पाडा पण ह्या वेळेस असं पाडा की मराठ्यांच्या मताची ताकद दिसली पाहिजे मराठ्याला इथून पुढं मराठ्यांच्या मताला भेले पाहिजे कोणालाही पाडा पण आपल्या सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने असणाऱ्याला मदत करा जेवढी दे त्याला मदत करा जो तुम्हाला योग्य वाटतोय की हा सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने आहे याला करायचं तुम्ही त्याला करा ही निवडणूक मी समाजाच्या जोरावर सोडलेली जीवावर सोडलेली हे मी प्रामाणिकपणा आज मी पाहिल्यापासून सांगतो मी बोलता बोलता म्हणलो आमच्यासाठी नाही बोलता बोलता म्हणलो महायुती हसत हसत झालेला दोषी महायुती आणि आघाडी आमच्यासाठी सारखेच मला असं म्हणायचं होत महायुती आणि आघाडी हे आमच्यासाठी सारखे याचा अर्थ असाय दोघांचे दोघही सारखेच यांनी वाटवळ केलं आमचं कोणीच न कल्याण केलेलं दोन्ही हरामखोर हे यांनी दोघांनी माझ्या माय बाप मराठी सत्तर वर्षापासून वाटूळ केलं फक्त ते शब्दाचा शब्द प्रयोग केला भ्रम निर्माण करायचा म्हणजे पाटील म्हणले जरा का पाटील म्हणले मग चांगली आहे आणि मग आई चांगली आहे आणि त्यांना मतदान करा दोघाला कस मराठी आर तुमच्या का डोके सळलेत का बदिर झालेत काय राजकारण तुमच्या डोक्यात घुसले काय फेक आहे आयडिया तुमच्या काय छापून आणताय तुम्ही दैनिकावर बी आणि त्याच बातम्या राजकीय लोक आता व्हायरल करालेत माझ्या की मी म्हणलोय महायुती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली दोन्ही चांगले तुम्ही दोन्हीला मतदान करा म्हणून का मराठा कोणातरी या काल वाईट म्हणा ना मी या भूमिकेत आहे सध्या की मी राजकारणात नाही त्यामुळे मी समाजाला सांगितलं तुम्ही कोणाला मदत करा कोणाला सहकार्य करा पण सगळ्या स्वराच्या अंबोल बजांच्या जो असेल जो मराठा आणि कुंबी एकच या कायद्याच्या बाजूने असेल त्याला यावेळेस मराठ्यांनी सहकार्य करा सुद्धा मराठ्यांचा खूप मोठा विजय आहे उभा तर राहावा असं काही नाही पाडण्यासुद्धा लय मोठा विजय इतकं पाडा एखाद्याला पाच किड्या ते उभा नाही राहायला पाहिजे आणि असं जर खोडसाळपणा कोणी करत असला मुद्दाम त्याला तर लय लवकर पाडा या बातम्या पसरणारा सोडू नका मी मराठ्यांची मूठ काय असते ना हे तुम्हाला विधानसभेला काच का दाखील मी आता नाही या निवडणुकीत राज मराठा समाजाची मीच समाज एक करायचा आणि मीच मातीत मी सळायचा त्यामुळे यावेळेस आपल्याला उमेदवार उभा करायचे नव्हती आपल्याकडे वेळ कमी होता की मोठी निवडणूक असती आपल्याला ते करायचं होतं की आता नको म्हणून आपण समाजाला स्पष्ट सांगितलं होतं म्हणून मी सविस्तर बोलायला लागलो आज तुमच्या आपल्या याच्या माध्यमातून हे सगळे बांधव इथं आपले मोबाईलवर लाईव्ह करतायत त्यांच्या माध्यमातून मी सविस्तर बोलायला लागलो आणि सविस्तर बोलल्यामुळे तुमच्या लक्ष येते एखादी काठछाट होती दुसरीकडे बोलल्यावर म्हणून सविस्तर बोलायला लागलो दुसरीकडे काठछाट करते अर्धा पिजे न्यादा पिजेचं सविस्तर बोलायला लागलो पुन्हा एकदा सांगतो भ्रम निर्माण करू नका करणाऱ्या करणाऱ्याचे ना नाव येणारे पुढं चालून तुझ्या नेत्याला तुला गरज आहे तू जर असलेल्या काळ्या करशील कसला एखादा भगाड नेता निवडून आणण्यासाठी माझ्या समाजात काही सम्रभ बस तर तुला सुद्धा पुढे मराठ्यांच्या दारात जायचंय पुढं तुला जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे तू सरपंच आहे तो हा नेता बी येणार आहे पुन्हा आमदार केला गेला त्याला त्यामुळं खोटे संभ्रम निर्माण करू नका नाटक पसरू नका मूठ का, का।, का के काय केली हे तुम्हाला विधानसभेला सांग मी काय म्हणलोय ते हसण्यावर हो आपल्या ग्रामीण भागात सहज म्हणलं जात एखाद्याला जाणून बुजून म्हणलं जातं ते हा ते होय महाविकास आघाडी बी युव महायुती बी सारखेच येते हे बोललं जात किंवा आपण म्हणतो ते दोघं खूप चांगले आहेत याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की महायुतीनं सुद्धा महाविकास आघाडीने सुद्धा हे दोन्ही आम्हाला सारखे आहेत याचा अर्थ असा आहे की दोन्हीनं आमचं वाटोळ केलेलं एकाने आमचं कल्याण केले नाही सत्तर वर्ष झालं माझ्या गोरगरीब करोड आम्हाला त्यांच्या लेकरांचा वाटोळ केल्याने आमच्या गोरगरीबांच्या लेकराचं लेकर रक्त पेरे आमच्या लोकांच्या जीवार मोरे झाले ते सगळे हे आमदार मंत्री खासदार आणि आमच्याच लोकांना खोटे गुन्हे दाखल करायला लागले हल्ले करते सगळेच सत्तर वर्षाचा मेन अन्याय आणण्याचं सहन करतोय महाविकास आघाडी चांगली नाही आहे आणि महायुती चांगली नाही आहे हे दोन्ही सारखेच आहेत त्यांनी आमचं पुरं उभं वाटोळा केलेलं आहे समाजाचं म्हणून माझा समाज एक झालाय आम्ही लढून लढून आम्ही लढून लढून हे समाजाला मिळून दे, दे। आम्ही रक्तदाय आजही मा मी काला सुस्त झालोय मला माझं शरीर उपोषणामुळे साथ देत नाही आणि मी समाजाशी कधीच खोटं बोलत नाही कारण मी समाजाला बाप मानले या समाजाला नाही खोटं बोलत मी कधी आणि इथून पुढचे आहे का मी माझ्या समाजाचाच बाजूला राहणार आहे मी कोणाची स्तुती नाही करणार ना मग आयुतीचे नाही करणार ना महाविकास आघाडीची आणि मी माझ्या मराठा समाजाला या सहा महिन्यात कधीच म्हणलो नाही की महा आयुतीला मतदान करा का महाविकास आघाडीला करा हे दोन्ही सारखेच आहेत फक्त मी यावेळेस एवढंच सांगितलं की आपण निवडणूक नसल्यामुळं तुम्हाला पर्याय नाही माझ्या मराठा समाजाचा पर्याय नाही मतदान करायला तर मग तुमच्या तुमच्या अंगावरती ही निवडणूक सोडून दिली तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी सोडून दिली तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा ज्याला पाडायचं त्याला पाडा पण सगळ्या सोयांच्या अंमलबजावणीच्या बाजूला जो असेल मराठा आणि कुंडी एकच हे या कायद्याच्या बाजूला जो असेल त्याला तुम्ही सहकार्य करा पण मताची ताकद दाखवा तुमचे एकजुटीची मराठ्यांची भीती पण मराठ्यांच्या मताची भीती नाही यावेळेस इतकं ताकते ना पाळा याचा पाच पिढ्या तरी कवाच बना राहिलं पाहिजे इतक्या मराठीच्या मताची भीती वाटेल मी ते समाजाचं लेकर मोठे व्हावेत म्हणून जाळत आणि मी असं म्हणाल का महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही साठकीचे त्यांना मतदान करा आणि दोन्ही चांगले दोन्ही लस काय करा म्हणाल समाजान दोन्ही लकस काय करायचं मग या तरी म्हणाल बाबी म्हणायचं होतं याला कर नाहीत याला कर दोन्ही सारखे चांगले महायुती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली आहे दोन्ही सारखेच येत मग मराठींमधला नेमकं बनला कारण दोन्ही चांगले म्हणलं ते म्हणण्याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही सारखेच येत या दोघांनी आमचं वाटोळ केलं त्याचा अर्थ असा आहे मी मूठ खोलली खोलणार हे थोडे दिवस थांबावना तुम्ही तुम्हाला कळन मराठीचे मूठ काय असते मी नाही याच्यात म्हणून तुम्ही कराली वेळ मिळाला तुम्हाला खोटा प्रचार पसरला तुम्हाला वेळ मिळाला कुणी म्हणत पाटलाने निघाली मे कावा सांगितलाय मला उभारायचं सांगितलंय कुणी म्हणतं पाटलाचा मला पाठिंबा आहे अरे माझ्या समाजाचं कौन वापर करून त्यात वाटोला करता तुम्ही तो आहे ताकतो हो उभारा मी सांगितलंय कुणाला उभारायचा अधिकारी तुम्ही तुमचे राहा पण समाजाचा आंदोलनाचा फायदा घेऊ नका समाजात वाटलं होईल तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एकटं सुधारता तुम्ही खासदार होता नाही तर पडताना तुमच्यासाठी माझ्या मोठ्या करून भर आण करता तुम्ही तुमच्या ताकद्यावर लढा निवडून या पडा आम्हाला काय गेले वट्या करून पडा तिकडे नाही तर निवडून या आम्हाला काय दिले की नाही मला विनाकारण त्रास देऊ नका कारण मला बोलता येत नाही मला तोंड चितका नाही मी आजारी मला त्रास येऊ खूप माझं शरीर या उपोषणामुळे मला नाही साध्य तरी मी मरायला घेत नाही रोज माझ्या मराठ्यांच्या समाजाच्या दारात शेवट घ्यायला जातो समाजाला जागृत करतोय आपल्या सगळ्या स्वयंपाक अंमलबाजून आचारसंहिता मिळाल्यावर करायची नारायणगडाचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे आठ सांगतोय मी मी प्रामाणिकपणाने सगळ्याला सांगितलंय त्यामुळं मी असलं काहीतरी हे करायचं ते बोलण्याचा अर्थ ते, ते महाविकास महायुती आणि महाविकास आघाडी चांगले आहेत आणि आपल्यासाठी हे सारखेच आहेत हे म्हणण्याचा उद्देश असा आहे की ते हसत म्हणलं जातं माणूस लय चांगले ठरवती दोन्ही बी लय खास मुख्य घ्यायला येते शब्द दिली पाहिजे त्यांना ती म्हणण्याचा अर्थ आहे त्याचा अर्थ लगेच जोडून टाकला मी काय म्हणलो महायुती आणि महाविकास आघाडी चांगली आहे त्यांना मतदान करा काय तुम्ही बधीर झाला राजकीय स्वार्थासाठी काय संभ्रम पसरायला लागला तर मराठी एवढा याला तुम्ही किती तर त्याचा संभ्रम पसरत नाही त्याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की दोन्हीने आमचं वाटलं गेलेले सत्तर वर्षापासून गेली चाळीस पंचाळीस वर्ष काय दिलं हे त्या घड्या का फागाड्या हे नंतर काय दिलं सात महिन्या झालं माझा माय समाज करोड रस्ते आय भेन रस्ते होतो लोळ सरकारला लाज वाटायला पाहिजे आपल्या राज्यातले आई भेन रस्त्यावर पाच पाच वर्षाचे लेकर होऊन आता ना बिगड आरक्षण मागत येते हे लाज वाटायला पाहिजे यांना लावलं त्यांचा अपमान आहे महिला तडीपार करायला लागली ती हल्ले करायला लागले पहिले तसले त्यांनी होत सोळा टक्के टक्क्या आमचं ते घालून बसले त्यानंतर कोणचं काय दिलं हे फक्त यावेळेस आपण नसल्यामुळं हे संभ्रम पसरायला लागले मी कोणाला चांगलं म्हणतोय कोणाला वाईट म्हणतोय असं बोलून दाखवायचं त्यांना फक्त त्यांना त्यांची संभ्रम करून बाजू मारून द्यायची मराठ्यांना पुन्हा एकदा स्पष्टपणा सांगतो यावेळेस माझा राजकीय मार्ग नसल्यामुळं मी यावेळेस नाही त्यामुळे मी तुम्हाला कोणतंच मार्गदर्शन करू शकणार एक दुसरं मी कुठला अपक्ष उभा केलेला नाही मी कोणाला पाठिंबा दिलेला नाही कोणी गरीमेकाव्याने उभा केलं म्हणत असं गरीमेकावे प्रयोग करत नाही मी जे भाषणात बोलतो ते जीवनात माझ्या जनरल मी ठेवतो हो। जीवनात सुद्धा जनरल भाषणात एक बोलतो गरीबतले बोलतो असं मी कधीच करत त्यामुळे कोणाला पाठिंबा दे ना महाविकास आघाडीने मी पाठिंबा दिलाय ना मग आयुतील द्या यावेळी स्पष्टपणा सांगतो मी समाजाच्या जीवावरती ही निवडणूक सोडून दिलेली तुम्ही कोणालाही मतदान करा मला देणं घेणं नाही कोणालाही फक्त तुमच्या लेकराच्या बाजूने असला पाहिजे कारण मी तुमच्या लेकराच्या बाजूने तुमचे लेकर मोठे आहेत म्हणून तुमच्या लेकराच्या बाजून तो असला पाहिजे सगळ्या स्वऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुंडली एक कायद्याच्या बाजूने असला पाहिजे तो बोलला पाहिजे नंतर त्याला तुम्ही सहकार्य करा आता मग तुम्हाला कोणाला तरी करावं लागणार फक्त काहीतरी आठ घालायची मग करायची मोक कोणालाही आता साथ द्यायची नाही अजिबात कुणाला मोठं करायचं नाही सुद्धा खूप मोठा विजय उभाचं रावास काय पाडण्यात लय मोठा विजय तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा ताकते पाडा मताची भीती वाटली पाहिजे मूठ उघडी काललेली आहे तुम्हाला मराठ्याचे मूठ काय असते ना तुम्हाला विधानसभेसाठी मराठ्याचे मूठ काय असते त्याच्यात मैदानात मी माझ्या समिती स्वतः आहे मी राजकारणात नाही जात मी उभा पण माझा समाज मी देणारा बनवून आहे आणि माझ्या समाजावर कुणीही अन्याय केल्याला मी सहन करणार मराठ्यांना अजिबात कोणाला घाबरायची गरज नाही कोणालाच पायाला वाज नाही माझ्या मराठी कोणाच्या पाय पडायची गरज नाही कोणाचा पाय घालून घ्यायचा खंबीर तुम्ही माझ्या पाठीशी उभारा मी तुमच्या पाठीशी अजिबात अन्याय सहन करत नाही मी समजावर अन्याय नेऊन द्या जिवंत जीवन देतो अन्याय होत हे संभ्रम कसे रितीत तुम्ही नाकार कुणीही संभ्रमात राहू नका तुम्हाला जे करायचं ते करा फक्त तुमच्या लेकराच्या सगळ्या सोयऱ्याचा अंबोल बाजून ते आखला पाहिजे पहिल्यापासून माझं हेच म्हणणं आहे आता तेच आणि त्याने बातम्या लिहिल्यात त्याचा अर्थ त्यच होतो त्याचा पण अर्थ होतो महायुती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच ही जी बातमी लावली त्याचा अर्थ होतो हे दोन्ही आम्हाला सारखेच आहेत दोघांनी आमचा कार्यक्रम केलाय दोघांनी आमचा केलंय केले फिले आमच्या पोराचे मुर्दे पाडण्याचं काम या दोघांनी केलंय त्याचा पण अर्थ तेव्हा फक्त व्हायरल करणारे त्याचा अर्थाचा गैर अर्थ करून वेगळी बातमी पसरायला लागली कुठं मुठं उघडी नाही झाकली नाही झाकली का उघडी तुम्हाला विधानसभेत ठेव ठेवतो मायाच त्यासाठी तुम्ही कुठे जात हो। नाहीत माया, जा माया समाजाचं मी जिवंत आहे तो होऊन जाणार माझी तब्येत सुद्धा आता, आता तब बरी आहे त्रास आहे मी आता ऍडमिट आहे संभाजीनगरला तब्येत बरी आहे त्रास सुरू आहे आणखी पण बरी आहे आता उपचार सारखे सुरू आहेत कालपासून सारख्या सलायन बंद एक अर्धा घंटा सुद्धा सलाईन बंद नाहीये गोळ्या औषध बंद नाहीये सगळं सुरू आहे माझं माझ्या उपोषणामुळे माय बापरा मला इतका त्रास होतोय कधी माझं अंग गाठ पडतय तर कधी गरम होत पण मी चेहऱ्यावर माझ्या कधी शिव देत नाही मला किती त्रास माझ्या ते वाईट वाटत म्हणून मी माझ्या चेहऱ्यावर कितीचू देत नाही हडकं पण दुखते पायाचे दुखते मांड्याचे दुखतेत कधी कधी रात्री अचानक माझी शिर पण पायाची ताकती माझं पूर्ण अंग दुखत तरीही मी समाजासाठी रात्रंदिवस बाहेर मी मरायला भेट नाही आणि मी कोणाची स्तुती करायला मोकळा नाही त्याच्यासाठी मी जीवची बाजी लोन लागलेलो नाही दोन वेळेस मरणाच्या दाडातून बाहेर आणले यातल्या यांच्या उमेदवाराच्या भीमेदवाराच्या यांच्या स्तुती करायसाठी हे आंदोलन बांधणी केल्या मी माझ्या जातीची स्तुती करतो माझ्या जातीच्या अंगावर आलेलं संकट बिझी होतो मी जीवंत इथं मराठा समाजाची जागा फटका नाही करणार यांनी मला हजारो करोड रुपये जरी दिले तरी मी तुमच्याशी गाद नाही करू शकतो त्याला ठुकरून लावतोय मला गरज नाही कशी कोणी पद दिले मला उद्या सकाळी मी म्हणलं कुणी तुम्हाला एखादा मंत्री करतो उद्या सकाळी तुमच्या दारात देऊ तरी मी त्याच्यावर लात मारतो मला गरज नाही माझ्या समाजामुळे मी तुमच्या सगळे संकट झाला निभाय फक्त या उपोषणामुळे माझं शरीर मला साथ देत नाहीये तरी मी लढत राहतो या सगळ्या बातम्या पसरायला लागली त्याचा अर्थच असा होता की पुन्हा सांगतो महा युती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच याचा अर्थ पुढे असा होता की हे सारखेच आहे तिने दोघांनी आमचं वटूळ केले त्याचा अर्थ आहे पण त्याचा अर्थ दुसरे जोडले मूठ झाकलेली अवघडी वडील विधानसभेत दाखवतो तुम्हाला पाठव हो। मराठा जर मी नाही देणारा बनविला तर नाव बदलून ठेवा मराठा मुस्लिम दलित बाराबरोबर जर एकत्र आले ना याचा सुपडा सापच केला म्हणून समजायचा नुसतं ब्याण्णव ते त्र्याण्णव मात्र समोर माझ्या एकट्या बाप मराठीचं वर्ष सगळी झालं त्या टायमाला आता माझं तोंड थो, थोडं कोरडं पडायला लागले त्याने मी जास्त नाही बोलत जय शिवराय जय शिवराय धन्यवाद जय शिवराय